दिल्ली ब्लास्टनंतर दहशतवादाचे अनेक चेहरे समोर आलेत. यामध्ये उच्च शिक्षित डॉक्टरांच्या टेरर मॉडेलचा सुद्धा पर्दाफाश झालाय. डॉक्टरी दहशतवादाचं हे जाळं नेमकं कुठपर्यंत पोहोचलंय? फरीदाबाद टेरर मॉड्यूल नंतर समोर आलेल्या या दहशतवादी डॉक्टरांची सगळी कुंडलीच आज मी तुम्हाला सांगणार आहे. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय Lokmat. दिल्ली स्फोटाचा तपास NIA कडे सोपवण्यात आलाय. स्फोटकं भरलेली कार चालवणारा काश्मीरच्या पुलवामामधील डॉक्टर मोहम्मद उमर असल्याची शंका पोलिसांना आहे. याच मोहम्मद उमरची जेव्हा कुंडली निघते तेव्हा त्याच्या मागे असलेलं डॉक्टरांचं मोठं टेरर मॉड्यूलच उघडकीस येतं, ज्याचा ह्या उमर मास्टरमाइंड असतो. 9 तारखेला म्हणजेच दिल्ली स्फोटाच्या एक दिवस आधी पोलीस फरीदाबादमधील दहशतवादी मॉड्यूल उधळून टाकतात. यात 8 जणांना अटक होते, ज्यात 3 डॉक्टर असतात. 2900 किलो स्फोटकं साहित्य त्यांच्याकडून जप्त करण्यात येतं. या 3 डॉक्टरांमध्ये आणखी एकाचा समावेश असतो जो फरार होतो आणि त्यानंतर दिल्लीत ब्लास्ट होतो. या डॉक्टराचं नाव आहे उमर मोहम्मद. तो उमर मोहम्मद तोच उमर मोहम्मद जो दिल्ली ब्लास्ट झालेल्या कारमध्ये मृत पावल्याची पोलिसांना शंका येते. फक्त 3-4 डॉक्टर नाही तर दहशतवादाच्या या भल्या मोठ्या रॅकेटमध्ये तब्बल 7 डॉक्टरांचा पर्दाफाश होतो. जीव वाचवायचं नाही तर जीव घेण्याचं काम करणारे हे दहशतवादी डॉक्टर. एक एक करून या डॉक्टरांची कुंडली आता मी तुम्हाला सांगते. समोर आलेल्या या दहशतवादी डॉक्टरांच्या लिस्टवर एकदा नजर टाका. डॉक्टर आदिल अहमद जो की अनंतनागचा राहणार आहे, डॉक्टर मुजम्मिल गनई जो की पुलवामाचा राहणार आहे, डॉक्टर उमर मोहम्मद हा पण पुलवामाचा राहणार आहे, डॉक्टर शाहीन शाहिद जी लखनौची राहणारी आहे, डॉक्टर परवेज अन्सारी लखनौचा राहणारा, त्याचबरोबर डॉक्टर अहमद मोईद्दीन सय्यद हैदराबादचा राहणारा आणि शेवटचा आहे सज्जाद अहमद पुलवामाचा राहणारा. या सगळ्या दहशतवादी डॉक्टरांचा पर्दाफाश झालाय. सुरुवात करूया डॉक्टर आदिल अहमद राठर याच्याकडून. फरीदाबाद मॉड्यूल आणि त्यानंतर दिल्ली धमाक्याची गोष्ट ऑक्टोबरच महिन्यापासून सुरू होते, जेव्हा श्रीनगरमध्ये जैश ए मोहम्मदचे पोस्टर आदिल अहमद याच्याकडून लावण्यात येतात. हीच त्याची पहिली चूक. भारतीय सेनेविरुद्ध असलेले हे पोस्टर लावताना तो CCTV मध्ये दिसतो. पोलीस तेव्हापासूनच या आदिलच्या मागावर असतात. श्रीनगरमधून MBBS, त्यानंतर अनंतनागमध्ये सरकारी डॉक्टर म्हणून तो काम करतो. सरकारी जॉब सोडून आदिल त्यानंतर सहारनपुरात पोहोचतो. तिथल्या हॉस्पिटलमध्ये काम करतो. तपास करता करता पोलीस सहारनपुरात पोहोचतात, जिथे या आदिलच्या लॉकरमध्ये त्यांना AK-47 rifle मिळते. अटक झाल्यानंतर पोलिसांना धक्कादायक माहिती मिळते. आपल्यासोबत आणखीन डॉक्टर आहेत जे जैश ए मोहम्मदसाठी काम करतात. यामध्ये फरीदाबादच्या अल फलाह युनिव्हर्सिटीमध्ये काम करणारा डॉक्टर मुजम्मिल गणाई याचा सुद्धा समावेश असल्याची माहिती तो पोलिसांना देतो. इथूनच फरीदाबादचं हे सगळं रॅकेट उघडं पडायला सुरुवात होते. पोलीस पोहोचतात फरीदाबादच्या अल फलाह युनिव्हर्सिटीमध्ये. दहशतवादाचं भलं मोठं रॅकेट म्हणजेच फरीदाबादची ही अल फलाह युनिव्हर्सिटी.
जम्मू काश्मीर पोलीस हरियाणा पोलिसांच्या मदतीने फरीदाबादमधील दोन ठिकाणांवर छापे टाकतात. या दोन्ही ठिकाणांवर 2900 किलो स्फोटक साहित्य पोलिसांना मिळतं आणि एक मोठा दहशतवादी कट उधळवण्यात येतो. मुजम्मिल गनईला पोलीस ताब्यात घेतात, त्याची चौकशी होते. या चौकशीमध्ये नाव समोर येतं ते म्हणजेच उमर मोहम्मद या डॉक्टरचं, जो i20 Hyundai car घेऊन फरार होतो आणि त्यानंतर दिल्लीत धमाका होतो. यात आणखी एका महिला डॉक्टरचं नाव समोर येतं, ती म्हणजे शाहीन शाहिद. पोलिसांना मुजम्मिल गनईच्या ज्या गाडीमध्ये AK-47 rifle सापडते ती गाडी याच महिला डॉक्टरच्या नावावर असते. लखनौची राहणारी ही डॉक्टर फरीदाबादच्या अल-फलाह युनिव्हर्सिटीची देखील सदस्य आहे. डॉक्टर मुजम्मिल याने शाहीन शाहिद हिला जैश ए मोहम्मदच्या महिला विंगमध्ये सामील केल्याची सुद्धा माहिती मिळते. यानंतर पुढचं नाव आहे ते म्हणजेच डॉक्टर परवेज अन्सारी याचं, जो लखनौच्या युनिव्हर्सिटीमध्ये मेडिकल विद्यार्थ्यांना शिकवायचा. आदिल अहमदला अटक होताच हा परवेज अन्सारी फरार झाला होता. त्यानंतर UP UTSने याला ताब्यात घेतलं. पुढचं नाव आहे सज्जाद अहमद याचं, जो की उमर अहमद याचा मित्र आहे. पुलवामामधून सज्जाद अहमद याला पोलीस ताब्यात घेतात. हे सगळे डॉक्टर मिळून दहशतवादाचं एक भलं मोठं रॅकेटच चालवायचे, ज्यांचा कट पोलीस उधळून टाकतात. एक चूक होते, श्रीनगरमध्ये पोस्टर लावण्यात येतात जैश ए मोहम्मद संदर्भात आणि त्यानंतर हळूहळू या सगळ्या रॅकेटचा पर्दाफाश होतो आणि या रॅकेटमध्ये कशा प्रकारे आपण ज्यांना उच्च शिक्षित म्हणतो, सुसंस्कृत म्हणतो असे डॉक्टर यांचा समावेश असल्याची माहिती मिळते. फरीदाबादची अल फलाह युनिव्हर्सिटी ही सगळी या दहशतवादाचं मेन स्पॉट असते, जिथून इतके डॉक्टर जर आपण बघितलं दहशतवादी डॉक्टर आहेत ते समोर येतात आणि हे सगळे डॉक्टर मिळून मोठं असं हे दहशतवादाचं रॅकेटच चालवतात. हळूहळू दहशतवादाचं हे रॅकेट उघडं पडतं आणि या सगळ्यांचा संबंध कुठेतरी दिल्लीमध्ये झालेल्या ब्लास्टशी सुद्धा जोडला जातो, कारण जो उमर मोहम्मद आहे हे सगळे या उमर मोहम्मदशी संबंधित असल्याची माहिती मिळते. तर एकूणच हे सगळे दहशतवादी डॉक्टर यांची कुंडली सांगण्याचा हा प्रयत्न होता. तुम्हाला काय वाटतं हे कमेंट सेक्शनमध्ये कळवा. लोकमतला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.